लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री शहरात प्रथमच रमाबाई आंबेडकर यांची जयंती साजरी. भारतीय बौद्ध महासभेने मोठ्या जल्लोषात केली जयंती साजरी. औरंगाबादच्या फुलंब्री शहरात प्रथमच माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. याबाबत सविस्तर वृत्त असं की दिनांक सात फेब्रुवारी हा दिवस देशभर रमाबाई आंबेडकर यांची जयंती दिन म्हणून मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. या दिवसाला महत्त्वच असं आहे की दिनांक सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील दाभोळ या छोट्याशा गावात एका गरीब दलित कुटुंबात रमाबाई यांचा जन्म झाला. रमाबाई यांच्या वडिलांचं नाव भिकू दात्रे आणि आईचं नाव रुक्मिणी होतं. रमाबाईंनी आई वडील लवकरच गमावले होते. त्यांच्या काकांनी व भावंडांनी एकोणीसशे सहा मध्ये मुंबईच्या भायखळा मार्केटमध्ये रमाबाईंचा विवाह बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी करून दिला. रमाबाईंनी आंबेडकरांच्या महत्वाकांक्षेला पूर्ण पाठिंबा दिला आणि त्यांना परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहित केलं. बाबासाहेब जेव्हा त्यांच्या शिक्षणासाठी परदेशात गेले होते तेव्हा त्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागला, पण त्यामुळे त्यांना त्यांचे ध्येय साध्य करण्यापासून कधीच रोखलं नाही. म्हणजे त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या अडचणी, आर्थिक समस्या कळू दिल्या नाहीत. रमाबाई आणि भीमराव आंबेडकर यांना एक मुलगी व चार मुले अशी अपत्य होती. रमाबाई व भीमराव आंबेडकर यांच्या लग्नाला एकोणतीस वर्ष पूर्ण झाली तेव्हाच रमाबाई आंबेडकर यांचे सव्वीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी दीर्घ आजाराने निधन झालं. अशाच महान मातेची फुलंब्री शहरात प्रथमच भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं शहरातील वरची वेस येथे मोठ्या जल्लोषात त्यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन पार्वतीबाई गंगावणे, कलाबाई कुशर, नलिनी साळवे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे फुलंब्री तालुका अध्यक्ष शोभा इंगळे, माया साठे, वंदना गंगावणे, सुचिता साठे, कविता साठे, आरती गंगावणे, सुशीला गंगावणे, उषाबाई पगारे, छायाबाई मोरे, मनीषा गंगावणे, सुलभा साठे, सविता साळवे, राधा गंगावणे, कुणाल गंगावणे, सतीश प्रधान, शुभम गंगावणे, गणेश गौतम गंगावणे, जीतू साळवे, रवी साठे, अमोल गंगावणे, सचिन गंगावणे, प्रतीक वाहुळ, गणेश दिवसाणे, राज गंगावणे, परवीन गंगावणे, किरण गंगावणे, किरण मोरे, संदीप मोरे, बाबासाहेब गंगावणे, संजय इंगळे, इतर अनेक नागरिक उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.